पासून रिक्षा चालक मालक संघटनांचं आंदोलन सुरू होणार आहे. परवाना संपल्यानंतर आकारण्यात येणाऱ्या विलंब शुल्काला त्यांनी विरोध दर्शवलाय. mumbai, ठाणे, नवी mumbai, कोकण, उत्तर महाराष्ट्र वगळता इतर ठिकाणी आंदोलन असेल. जिथे आचारसंहिता लागू तिथे आंदोलन न करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. परवाना संपल्यानंतर विलंब शुल्क आकारल्यामुळे त्यांचं हे आंदोलन सुरू आहे. आजपासून रिक्षा चालक मालक संघटनांचं हे आंदोलन पाहायला मिळणार आहे. परवाना संपल्यानंतर आकारण्यात येणाऱ्या विलंब शुल्काला या संघटनांनी विरोध केलाय. mumbai, ठाणे, नवी mumbai, कोकण, उत्तर महाराष्ट्र वगळता इतर ठिकाणी हे आंदोलन आज सुरू होईल आणि जिथे आचारसंहिता लागू तिथे आंदोलन न करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आजपासून हे आंदोलन सुरू होणार आहे. रिक्षा चालक मालक संघटनांचं हे आंदोलन आज पाहायला मिळणार आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम सध्या आपल्यासोबत आहेत. रिद्धेश, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आजपासून खरं तर हे रिक्षा चालक मालक संघटनांचं आंदोलन सुरू होणार आहे. काय नेमक्या त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत?
नक्कीच आपण पाहिलं तर रिक्षा चालक मालक संघटना कृती समितीच्या नेतृत्वाखाली आज राज्यभरमध्ये आंदोलन होणार आहे. परवाना संपल्यानंतर आकारल्या जाणाऱ्या विलंब शुल्क याला विरोध करण्यासाठी राज्यभर हे आंदोलन होणार आहे. mumbai, ठाणे, नवी mumbai, कोकण, उत्तर महाराष्ट्र वगळता इतर ठिकाणी केलं जाणारं आंदोलन हे आंदोलन आहे आणि सदर ठिकाणी आचारसंहिता लागू असल्यामुळे आंदोलन केलं जाणार नाही आहे. स्थानिक प्रादेशिक परिवहन कार्यालयात आणि ज्या ठिकाणी स्थानिक प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये RTO office नसेल त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या त्या परिसरामध्ये आंदोलन केलं जाणार आहे. आंदोलनानंतर RTO मधील अधिकारी किंवा जिल्हाधिकारी यांना देखील निवेदन दिलं जाणार आहे. वाहन योग्यता प्रमाणपत्र वैधता संपलेल्या तारखेपासून प्रति दिवस 50 रुपये असा विलंब शुल्क आकारण्यात येणार आहे. याच्या विरोधात त्यांच्यापासून हे आजपासून राज्यभरामध्ये यांचं आंदोलन आहे ते सुरू होणार आहे. मात्र यांच्या आंदोलनानंतर सरकारकडून पुढे राज्य सरकारकडून यांच्यासाठी काय निर्णय घेतला जातो हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे.
हो हो, नक्कीच रिद्धेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.